ना काय तिथं त्यांना तिथं मराठ्याच्या गावाच्या पायात पडले पाहिजे ते बी. हा. तुम्ही बघा मी कशी कला करतो, मी काय साधा कलाकार आहे काय? जे जे आंदोलन केलं म्हणजे सहा महिन्यात, सहा महिन्यातून आपण टप्पे पाडून आंदोलन केलेले. कोणतं अपेक्षित झालं? पहिल्या टप्प्यात मागितलं आपण राज्यातल्या कुणबी नोंदी शोधा, आतापर्यंत शोधित नव्हते. सत्तावन्न लाख शोधल्या, आता त्याचा आकडा धरून त्रेसष्ट लाख आहे. म्हणजे आतापर्यंत समाज जणू सव्वा करोडपेक्षा जास्त आरक्षणात गेला, परिवारासह गावच गावच निघाले. काही नसते निघाले ठीक आहे ना, पण काही निघाले त्यात समाधान आहे का नाही? काहीच नव्हतं. मग आपल्याला जवळपास मराठवाड्यातले चौदाशे गावं निघाले आतापर्यंत, शंभर टक्के आठ हजारापैकी. किमान हे नव्हते, मी म्हणत नाही हे लय भारी उडी मारली, पण चौदाशे बी म्हणजे साधा आकडा नाही बरं का, ही बी नव्हता. राहिले सहा साडेसहा हजार, ते बी पुढे घ्यायला लोक या त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातले घ्यायला लोक. तुम्हाला फक्त एक विनंती ती सांगायची राहिली, मी गडबडीत विसरून गेलो. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या परिवारांना अर्ज करा, त्याच्याशिवाय प्रमाणपत्र भेटणार नाहीत बरं का. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या सगळ्या परिवारानं, कुणाच्या घरात दोनशे माणसं आहेत, कुणाच्या शंभर आहेत, घरात म्हणण्यापेक्षा त्याच्या वाड्यात त्याच्या भावकीत कुणाच्या सत्तर आहेत, कोणाच्या पन्नास आहेत. एक जरी तुमच्या भावकीत नोंद सापडली तरी त्याच्या सगळ्या परिवाराला त्याचा लाभ घेता येतो. बाकीच्याने अर्ज करा, हे ध्यानात असू द्या. कारण तुम्ही अर्ज नाही केले, समजा आता चौदाशे गावात नोंदी निघाल्या, चौदाशे गावाच्या जर भावक्याने अर्ज केले, किती लोक भेटले मरणाचे. अर्ज करा पटापट, ते काम महत्वाचं आहे. आणि आता इथून पुढं आपण बी काही काम हातात घ्या. आपल्या नोंदी शोधायला मोडी लिपी आपणच आणायचं. आता काय म्हणायचं रेकॉर्ड देऊ पुढे, आपण रेकॉर्ड शोधायला सुरू करा. आता आपल्याला बी आयतं नाही जगायचं. तुम्हाला जिथं जिथं अडचण येते, तहसीलदार समितीचा अध्यक्ष आहे, कलेक्टर साहेब आहेत, आयुक्त साहेब आहेत, महाराष्ट्रभरातले सगळ्यांना फोन करायची मदत करेन मी इथून पुढे. सगळे घुसा, आपणच सापडू लागा, आंदोलन करायचे आणि आपण आपला रेकॉर्ड कसं काय सापडत ते बघायचा. फक्त ज्यांचा जळीत झालेला त्यांचा प्रॉब्लेम कसा सोडायचा ते बघू, तेवढं सोडून बाकीचं सापडायला सुरू करा. कोणाच्या तहसीलला सापडत नसतं, प्रेमानं का होईना दबाव आणून जनतेच्या रेटेचा आपणच शोधायला लागा. कारण समिती बघल, ही बघल, ती बघल, त्यापेक्षा आपण सुद्धा सावध राहा. सगळेजण अर्ज करत चालत जा. आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना अडचण कशामुळे आणायला लागली, का यायला लागली, त्यांना प्रमाणपत्र लवकर लवकर का देत नाही? आपले पोरं हुशार वाटतंय, शिरपशी काही जण बसत जा, काही जण कलेक्टर ऑफिस जवळ बसत जा. आपले पण हुशार लोक वेळ द्या, तिथं खुर्च्या टाकून बसा. गोरगरीब पिशवी घेऊन आला तर त्याला वेळ नाही लागत लवकर कोणत्या अधिकाऱ्याला बोलायचं, कोणाकडे अर्ज करून कोणाकडे वंशावळ जुळू. थोडं आपले हुशार पोरांनी जर महिना दोन महिने वेळ दिला तर आयुष्याच्या पोरांचं कल्याण होऊन जाईल. कारण ते तहसीलला जातंय, याला घालून एखाद्याच माघारी येतं, सगळं असून एखाद्या जवळ कागद आहेत, त्याला कोणाकडे वाचायला द्यावं कळना, त्याला घेऊन जा तहसीलदार एसडीएम ना वाचायचे सांगा, त्यांच्याकडे अभ्यास घ्या, ते काढायचं सांगा.
ते फॉर्म भरायला तालुक्याच्या नऊ तारीख लागतोय. त्यासाठी ते लवकर अं, हे द्या ना, ते कुणबी प्रमाणपत्र द्या, ईडब्ल्यू सुद्धा द्या.
ईडब्ल्यूचं का करत तुम्हाला
ते द्यायला पण ते तरी ते नऊ तारीखला असतंय.
पाहिजे
नेटची फॉर्मची परीक्षा परीक्षा.
म्हणजे ज्यांचे कुणबी निघाले त्यांच्यासाठी.
आणि ते कुणबी नाव सापडले ते सुद्धा द्यायला लवकर द्यावं.
मग आता ते सांगितलं नाही, आता मला काही कानावर गोष्टी पडल्यात म्हणून आपले जे एका तालुक्यात दहा पाच हुशार नाहीत आपले, माझ्या तर हुशार सगळे माहित नाही, म्हणजे तुम्हाला मान्य आहे, तुमच्या तुमच्यात तुम्हाला माहित असतं. अख्ख्या तालुक्यात दीड लाख लोकसंख्या आहे, त्याच्यात पाच सात जण आपले कायमचे नाहीत का की गोरगरिबाला कशामुळे दिल्यावर अडचणी यायला लागल्या? खरंच करा ते प्रत्येक तालुक्याला काय करा, एक सेवा केंद्र मदत केंद्र म्हणून मराठीत उभा करा, एक छोटं बारीक मंडप देऊन नाही काही खोली करा तिथं. तालुक्यातल्या कोणाला कशाची अडचण आली लय झालं ते काम करा, तालुक्याच्या वतीनं सगळ्यांच्या खोलीचं भाडं आपण भरायचं. आता बस म्हणा तिथं दहा पोरं नेमून द्यायची आणि ते कागदपत्र आहेत तिथं घेऊन जायचे, प्रमाणपत्र का देत नाही असे घराने आता यांनी सांगितलं ही सांगायची वेळ नाही येणार. ईडब्ल्यूचं प्रमाणपत्र कमून देत नाही, जवळ आता कुणबी निघाले नाही तोवर ते विचारू शकतो. आणि महत्वाचा विषय सांगत राहिला, महाराष्ट्रासाठी महत्वाचा विषय सांगत राहिला, ते पूर्वी लागत असेल मला माहित नाही, पण आता लागत नाही. ज्यांच्या नोंदी सापडल्यात ना वंशावळ जुळायला किंवा वंशावळ शोधायला किंवा प्रमाणपत्र द्यायला एकही रुपया लागत नाही, कोणाला चाराने सुद्धा द्यायचं नाही, लक्षात ठेवा. अजिबात एक रुपया बी द्यायचा नाही. केंद्र ते सेतू केंद्र आहे, त्याला त्याची फीस जेवढी साठ पासष्ट रुपये काय असेल तेवढी द्यायची, त्याला सुद्धा हजार दीड हजार मग त्याचा थोडा थोडा त्याचा हजार दीड हजार माहिती काय होत नाही, केस झाले नाही चिंगरीतो का आमच्या लोकांना तो. त्यामुळे आपले बी मदत केंद्र प्रत्येक तालुक्याला उभा करा, तिथे इमानदार दहा ठेवा, एका गरीबाकडून त्यांनी सुद्धा पैसा नाही घ्यायचा, एका नवी लय झालं तर त्यांच्या खोलीचा आणि तिथं दिवसभर राहतात म्हणून तिथल्या पाण्याचा आणि मेसचा खर्च समाज म्हणून आपण उचलू सगळे तालुक्यातले तालुक्यातले लोक, कारण ते आपल्या पुढे साधा चिल्लर विषय. आणि ही जर माहिती कळाली मदत केंद्र उभा करायचं तालुक्यातले आपलेच मोठे लोक फुकट तुम्हाला खोली देऊन टाकतील महिना दोन महिन्यासाठी तिथं हिराव दे म्हणून. त्याच्या ध्यानात बाहेरून पाहिजे होता खरं म्हणजे, म्हणजे कोणाला काडी टोचीत आली असती त्याच्यात, नीट राय नीट राय असं म्हणून नाही तर दोन तीन फुटाने शेंगदाणे कांदे टाकता आले असते त्याला मसोबाला टाकल्यावर म्हणजे बधीर डोक्याची तरी. मला असं वाटतं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी या दोन दिवसाच्या आत सरकारनं करावी आणि आपण त्यांनी नाही केलं तर चोवीस तारखेपासून आंदोलन सुरू करावं. चोवीस पण का ते पण लगेच सांगतो. आज एकवीस, आजचा दिवस आपला बैठकीत गेला, बावीस तेवीस तुम्हाला निवेदन द्यावं लागतं. पण हे दिलेलं पोलीस स्टेशनला निवेदन किंवा तहसीलला दिलेलं निवेदन आंदोलनाचं हे कायमस्वरूपीसाठी.
आपल्याला असं आंदोलन सुरू करावं असं वाटतं, आपण आपले फक्त गाव सांभाळायचे, कोणी तालुक्याला यायचं नाही, कोणी जिल्ह्याला यायचं नाही, आपण आपले सगळ्यांनी गाव सांभाळायचे. याचा फायदा एक, आपल्या गोरगरीब मराठ्यांचा पैसा वाचला. दोन, पूर्ण गाव त्या आंदोलनात उभा राहिल्यामुळे शक्ती वाढत. नसता अर्धे घरी ठेवायला लागते तर अर्धे आंदोलनात आणायला लागते. गावात असल्यामुळे घराला कुलूप लावून आपण आंदोलनाच्या केंद्रावर येऊ शकतो आणि घरी परत माघारी जाऊ शकतो. आपल्याला आंदोलन यांना जेरीस आणण्यासाठी करायचं, माझा किंवा तुमचा कोणाचा हट्ट पुरासाठी आंदोलन नाही करायचं. आपल्याला यांना जेरीस आणून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीच करायला लावायची. याच्यासाठी महाराष्ट्रभर प्रत्येकानं आपण आपल्या गावात आंदोलन करायचंय आणि ते आंदोलन असं करायचंय, प्रत्येकानं रास्ता रोको आपण आपल्या गावात राज्यभर करायचं. रास्ता रोको आंदोलन हे आदर्श रास्ता रोको आंदोलन असणार आहे. बघा मग आता यांनी आपला डाग लावला नाही, तुम्ही जाळपोळ करता म्हणून आपला आदर्श रास्ता रोको, जाळपोळ नाही, फाळपोळ नाही, काय नाही, काय नाही, काय. आपण परीक्षा आहे सध्या. बघा पुढे मी सांगतोय, ए आडा ना करू, ऊन लागू दे बाबा माझ्यासाठी, मी सॉरी म्हणलो, मग आता काय करू, याच्यापेक्षा माझ्या काही नाही तुम्हाला द्यायला, तेवढेच. आपण महाराष्ट्रभर गावात आपल्या रस्ता रोका करायचा, आपल्या रस्त्यावर, आपला रस्ता आहे, वावर आपले गेलेले, वावर आपले गेलेले, हा वावर कोणाचे नाही गेलेले, आपले गेलेले. आणि जिथं आपले गेले तिथं करू बा. कोणी तर म्हणत असला मा तुला पाठिंबा नाही त्याचा, त्याच्या हातात सोडून करा, तू आमच्या आधी घ्यायचं ना, हा त्याच्या घरापुढं काही करायचं नाही तर मग तू आमच्या घरापुढून, हम्म हा मग आमच्या हात कशाला, आम्हाला बी हात द्या, समजून घ्या. आता नाही इलाज आहे माझा बी माझ्या मराठा समाजाचा. आपण आपल्या गावात रास्ता रोको करायचं, सध्या परीक्षा सगळं भान ठेवून करायचं. आंदोलन सकाळी साडेदहा सुरू करायचं. इकडे तिकडे पारावर पुस्तक मारुतीचं दर्शन घेतलं की सनाट आंदोलनाच्या तुमच्या ठिकाणाकडे निघायचं. एकदा ठिकाण देऊन टाकायचं पोलिसांना. म्हातारे बाया माणसं सगळं गाव त्या आंदोलन ठिकाणी आणायचं, पुरं गाव. आपण आपल्या आंदोलन ठिकाण ठिकाण ते सगळं पोलिसांना बांधवांना द्यायचं. ते परवानगी देणं, त्यांचा आदर करणं आपलं काम आहे. निवेदन देणं आपलं काम काय? कायद्याचा आदर करणं. त्यांनी परवानगी दिली तरी करायचं, नाही दिली तरी करायचं. आपण आदर करायचा, आपण आदर करायचा. अजिबात.